माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांचे 40 वर्षापासून, म्हणजे मला ज्ञात आहे 35-40 वर्षापासून त्यांचे जे खाजगी स्वीय सहाय्यक आहेत त्यांचं नाव गजानन आवळकर, त्यांच्या स्वीय सहाय्यकाचं नाव दोन दोन ठिकाणी असणं आणि त्यांनी गजानन आवळकरांनी दोन दोन ठिकाणी मतदान करणं हे अत्यंत म्हणजे व्यवहाराला धरून असायचं कारण नाही, ते बेकायदेशीर कृत्य आहे. त्यातली गंमत अशी आहे की वाठारला कराडला त्यांनी सकाळी मतदान केल्याचे पुरावे आमच्याकडे, म्हणजे आमच्या सहकार्याने बघितलेलं आहे. दुपारच्या दरम्यान ज्या वेळेला गजानन आवळकर हे तिन्ही मतदार घेऊन ज्या वेळेला वाठारच्या मतदान केंद्रावर गेले त्यावेळेला वाठारच्या लोकांनी आवळकरांना थांबवलं की बाबा तुम्ही कराडला मतदार असताना तुम्ही वाठारला मतदान करण्याची काही गरज नाही, पण प्रेशर आणून आपल्या पदाचा, म्हणजे त्यांचं पद म्हणजे ते स्वीय सहाय्यक आहेत माजी मुख्यमंत्र्यांचे, त्यांचा वापर करून दबाव आणून त्यावेळेला प्रशासनावर दबाव आणून मतदान केंद्रावर दंगा झाला तरी गजानन आवळकर, त्यांची सुविध पत्नी आणि त्यांचे भाऊ ह्या तिघांनीही मतदान तिथं वाठारच्या केंद्रावर केलेलं आहे.